इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण चिपळूण नॅशनल हायवे इथं आहोत आणि नॅशनल हायवेच्या कार्यालयाच्या बाहेर आपण उभे आहोत. त्याचं कारण असं आहे की चिपळूण आणि परिसरामध्ये होणारा मुंबई गोवा महामार्ग जो आहे याचं चौपदरीकरण होणार आहे आणि या चौपदरीकरणामध्ये अनेक ठिकाणी उड्डाणपूल होत आहेत. चिपळूणमध्ये देखील तो उड्डाणपूल होणार आहे, मात्र तो बहादूरशेख नाका ते शिवाजीनगर इथपर्यंत होणार आहे. मात्र चिपळूणातील रहिवासी किंवा नागरिकांची अशी मागणी आहे की हा उड्डाणपूल फक्त शिवाजीनगरपर्यंत न होता तो कापसाळपर्यंत व्हावा, जेणेकरून इथल्या अनेक येणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यांना इथल्या नागरिकांना तोंड द्यावं लागणार नाही. आणि या संदर्भात इथे आमरण उपोषण आज इथल्या नागरिकांनी, इथल्या रहिवाशांनी केलेलं आहे. त्याला अनेक लोकांचं समर्थन देखील लाभलेलं आहे. मात्र याची नेमकी भूमिका काय या लोकांची हे मांडण्यासाठी या उपोषणाचं नेतृत्व करणारे संजयजी तांबडे आहेत. यांच्याकडून आपण एकंदरीत हा प्रकार काय आहे, याच्यातून यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि शासनाकडून यांना कशा प्रकारचा प्रतिसाद लाभतोय हे आपण जाणून घेणार आहोत. संजयजी तांबडे, तुमचं रत्नागिरी वनमध्ये स्वागत आहे. आपण आपल्या चिपळूणातील नागरिकांच्या वतीनं आमरण उपोषण इथं मांडलेलं आहे. नेमके तुमच्या मागण्या काय आहेत आणि आज तुम्ही कुठल्या निर्णयापर्यंत आलेला आहात?
आत्तापर्यंत चिपळूण शहरातून मुंबई गोवा हायवेचं चौपदरीकरण होत असताना चिपळूण नगरपालिका ही प्लॅनिंग ऑथॉरिटी असताना भविष्याचा विचार करून संपूर्ण चिपळूण शहरातून म्हणजे नगरपालिका हद्दीतून बहादूरशेख टू पाग विश्रामगृहापर्यंत उड्डाणपूल व्हावा असं सर्वपक्षीय नगरसेवकांनी एकमताने काउन्सिल ठराव केलेला आहे 2014मध्ये तो सुद्धा, आणि त्याप्रमाणे संपूर्ण प्रोसिजर चालू होती.
मध्यंतरीच्या कालामध्ये आम्हाला असं अचानक उत्तर मिळालं की बहादूर शेख ते युनायटेडपर्यंतच उड्डाणपूल सँक्शन झालेला आहे. हे समजल्या समजल्या आम्ही पत्रव्यवहार सगळे चालू केले नागरिकांना बरोबर घेऊन. 26/2018ला आम्ही जवळजवळ 350 ते 400 लोकांच्या सह्या, त्याच्यामध्ये सगळे नगरसेवक, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी आणि नागरिक यांच्या सह्यांचा अर्ज आम्ही दिला. त्या अर्जाची दखल घेऊन चिपळूण तालुक्याचे माननीय आमदार, विद्यमान आमदार सदानंदजी चव्हाण साहेब आणि आपले खासदार माननीय राऊत साहेब ह्या सगळ्यांनी चिपळूण शहराला व्हिजिट दिली आणि मेन चौक आमचा पावराव चौक आहे तिथून संपूर्ण सर्वे केला आणि उड्डाणपूल का आवश्यक आहे याची संपूर्ण, त्याच्यासोबत मुंबई गोवा हायवेचे संपूर्ण अधिकारी, प्रांत मॅडम असे सगळे लोक होती आणि त्याप्रमाणे संपूर्ण सर्वे करून नागरिकांची आवश्यकता लक्षात घेऊन आमदार चव्हाण साहेब आणि खासदार राऊत साहेबांनी संबंधित विभागाला आदेश दिले की यातून उड्डाणपूल पूर्ण करावा म्हणून, आणि त्याप्रमाणे 148 कोटीचा प्रस्ताव देखील तयार झाला आणि मुंबई गोवा हायवे रत्नागिरी विभागाकडून तो कोकण भवनपर्यंत गेला. हे सगळे सोपास्कार झाल्यानंतर आम्ही पुन्हा नागरिक निर्धास्त राहिलो की आता प्रॉपर चॅनलमध्ये लोकशाही सिस्टीममध्ये हा प्रस्ताव गेलेला आहे आणि तो पूर्ण होणार. नंतर परत नजीकच्या काळामध्ये आता एक 2 महिन्यापूर्वी आम्हाला पुन्हा पत्र आलं की तो प्रस्ताव कॅन्सल झालेला आहे. त्यानंतर आम्ही सर्व म्हटलं की प्रॉपर चॅनलमध्ये जाऊन जर नागरिकांच्या अडचणी लक्षात घेतल्या गेल्या नाहीत आणि आमचे लोकप्रतिनिधी दिलेले प्रस्ताव जर अशा प्रकारे कॅन्सल केले गेले तर म्हणजे सिस्टीम कोणती ऑपरेट केली जाते नेमकी. मग त्याची नंतर आम्हाला संपूर्ण चर्चा केली आम्ही नागरिकांजवळ आणि आमरण उपोषणाशिवाय कोणताही पर्याय राहिलेला नाही असा आमचा निर्णय झाला. आणि ह्याच्या आधी आम्ही जवळजवळ 2 वर्ष संबंधित विभागांजवळ पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्या संपूर्ण पोस्ट संपूर्ण विभागाला दिलेला आहे. असं असताना आमरण उपोषणाचा शेवटचा निर्णय घ्यावा लागला, कारण कधीही आता आचारसंहिता लागेल, नंतर लोकप्रतिनिधींना निर्णय घेता येणार नाही आणि आमरण उपोषणाची सुद्धा नोटीस ऑफिशियल जी 15 दिवस लागते तेवढा पिरियड घेऊन आम्ही 1 तारखेला आमरण उपोषणाच्या निर्णयापर्यंत पोहोचलो.
आता सध्या तुमची शासकीय कुठल्या एखाद्या प्रतिनिधीशी किंवा कुठल्या अधिकाऱ्याशी तुमची चर्चा झाली का, त्याच्याकडून काय प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
माननीय नामदार गीते साहेबांचं कालच आम्हाला पत्र मिळाले. ते पत्र आत आता रमेशरावांनी घेऊन गेलेलं आहे. त्यांनी जे 148 कोटीचा जो आपला प्रस्ताव गेला होता आणि तो पुन्हा नाकारला गेला होता त्याचा फेरविचार करावा, नागरिकांची गैरसोय लक्षात घेता नागरिकांच्या भावना तीव्र आहे, अशा प्रकारचं एक पत्र आपल्याला गीते साहेबांनी दिलेलं आहे.
गीते साहेबांनी दिले. मात्र आत्ता तसं म्हणायला गेलं तर काही तांत्रिक अडचणी वगैरे आहेत का शासनाला किंवा इथल्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांकडून हा उड्डाणपूल होण्यासाठी कोणती तांत्रिक अडचण आहे किंवा तशा प्रकारे शासनाकडून त्यांना प्रतिसाद मिळत नाही असं काय आहे?
हे प्रत्येक वेळेला आम्ही विचारतो, त्याच्यामध्ये आम्हाला 2 विरोधाभास दिसले, एक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी.
शेवटी निर्णय घेणारे कोण आहेत तर लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही सर्वसामान्य नागरिक आपल्या व्यथा कोणाजवळ मांडणार तर आपल्या लोकप्रतिनिधींजवळ. त्याप्रमाणे मी आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री गीते साहेब तसेच चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे आम्ही हे मांडलेलं आणि त्याप्रमाणे त्यांनी लोकहिताचे निर्णय पण घेतलेले आहेत, परंतु प्रशासनाकडे गेल्यानंतर मात्र ते कॅन्सल झालेले आहे. हा विरोधाभास तेवढा जो जाणवतो तो आम्ही पेपर वर्कमध्ये पण दाखवलेला आहे. प्रत्येक वेळेला चंद्रकांत दादांनी 3 मीटरवर जी नगरपालिका हद्दीमध्ये 3 मीटरवर परवानगी देण्याचा जो निर्णय दिलेला आहे आणि गीते साहेब आणि आमदार खासदार यांच्या ह्याच्यातून उड्डाणपुलाचा जो प्रस्ताव गेला, ह्या दोन्ही गोष्टी आहेत त्या पुन्हा नाकारल्या जातात. यामुळे चिपळूणची जनता संभ्रमावस्थेमध्ये आहे.
आता तुम्ही शेवटचा निर्णय म्हणजे आमरण उपोषण हा या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे आणि याच्यानंतर सुद्धा जर शासनाकडून आपल्याला सकारात्मक जर प्रतिसाद नाही मिळाला तर काय आपल्या हातामध्ये असेल?
जनतेच्या हिताच्या दृष्टीने आणि चिपळूण शहराच्या नागरिकांच्या दृष्टीने कोणती गोष्ट आम्ही अशा पद्धतीने केलेली नाही आहे की ती अमान्य होईल. आम्हाला विश्वास आहे की लोकशाही सिस्टीममध्ये नागरिकांची गरज बघून लोकप्रतिनिधींनी पण मान्य केलेल्या गोष्टी कदापिही आम्ही नाकारल्या गेल्या तर आम्ही ते सहन करणार नाही आणि हा लढा आमचा शेवटपर्यंत राहील.
धन्यवाद, आपण आमचे संवाद साधला. तर हे होते संजयजी तांबडे, हे या उपोषणाचं समर्थन नेतृत्व करतायत आणि नक्कीच त्यांनी मागितलेल्या मागण्या आहेत किंवा इथली ज्या समस्या त्या मांडल्या लोकांच्या, या नक्कीच ग्राह्य धरल्या जाव्यात अशा प्रकारची भूमिका या सर्वच समर्थकांची आहे, सर्व चिपळूण वासियांची आहे. पाहूया भविष्यामध्ये शासन याच्याकडे संवेदनशीलपणे लक्ष देतं का? तसं पाहायला गेलं तर शासनाला कोणती गोष्ट अवघड नाही आहे. इथे तशी वस्तुस्थिती पाहता त्यांनी मांडलेले जे समस्या आहेत त्या नक्कीच तशा आहेत आणि त्या भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या आहेत. त्यामुळं शासनानं अत्यंत संवेदनशीलपणे याच्याकडे विचार करावा, ज्या आमच्या मागण्या त्या पूर्ण कराव्या अशा प्रकारची मागणी संपूर्ण चिपळूण वासियांकडून केली जाते आहे. पाहूया शासन याच्याकडे कशा पद्धतीने दखल घेतं. तुर्तास आपण त्यांच्या अधिकाऱ्यांकडे चर्चा करूया आणि पाहूया त्यांच्याकडून कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.
की चिपळूण शहरामधून जो नॅशनल हायवे जातोय तर तो फ्लायओव्हर हवा. त्याचं कारण असं आहे की एक तर याच रस्त्यावर DBJ college आहे, याच रस्त्यावर एक जुनी संस्था युनायटेड हायस्कूल आहे, त्याच्या पलीकडे त्या रस्त्याच्या उजव्या बाजूला लोकवस्ती वसलेली आहे, त्यांचा जाण्याचा मार्ग तोच आहे. पुढे आल्यानंतर नगरपालिकेच्या DP रोडमधले DP road झालेले आहेत. DP रोडची जुनी होती त्यामुळे रोड झाले. हे रोड सगळे जाण्यायेण्याचे मार्ग ते आहेत. पुढे वीरेश्वर कॉलनीत गेल्यानंतर बौद्धवाडीकडे जाणारा मागासवर्गीय कॉलनीकडे जाणारा रस्ताही त्याच ठिकाणी आहे. पुढे पंचायत समितीच्या ऑफिसला जाताना पंचायत समितीमध्ये जाणारा रस्ता तोच आहे. पुढे कोर्टाकडे जाताना तिथंच आहे, पुढे पॉवर हाऊस आहे. हे सगळे जे अप्रोचेस आहेत, तहसीलदार ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे, हे सगळे अप्रोचेस आहेत.
तहसीलदार ऑफिस आहे. तहसीलदार ऑफिस आहे.
हे सगळे अप्रोचेस ह्या एवढ्या पट्ट्यामध्ये आहेत.
त्याच्या संदर्भातला ते MRDCने जो निर्णय घेतला दिला, त्या निर्णयाचे प्रती पण या सगळ्यांना दिलेले की ते आहे त्याच पद्धतीने, म्हणजे त्याच्या पूर्वीच्या अंदाजपत्रकामध्ये किंवा प्लॅन्समध्ये काही प्लॅन प्रोग्राममध्ये फेरबदल काय होणार नाही आणि जसं आहे त्या सँक्शन त्याच पद्धतीने काम करून घ्यायचे त्यांचे निर्देश आहेत. आज आता जे लोक भेटायला लोकप्रतिनिधी वगैरे आलेले होते त्यांच्या माहितीतून आम्हाला समजलं की गीते साहेबांचं पुन्हा आणखीन काहीतरी त्या गडकरी साहेबांच्या बरोबर त्यांची चर्चा झाली किंवा भेट झाली आणि त्यांना एक त्यांनी पत्र दिलेलं आहे 26/2च्या अनुषंगाने काहीतरी मला वाटतं त्यांनी पत्र दिलेलं आहे की याचा पुनर्विचार व्हावा म्हणून आणि ते उड्डाणपुलाच्या संदर्भातलं वगैरे वगैरे. तर त्या पत्राची प्रत आम्ही आता घेतलेली आहे आणि ते आता मी वरिष्ठ कार्यालयाकडे म्हणजे त्यांच्याकडून प्राप्त करून घेतलेलं आहे, यांच्याकडून परत प्राप्त करून घेतलेलं आहे. वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करतो, कार्यकारी अभियंत्यांशी चर्चा करतो आणि त्याबद्दल बाबत त्यांच्याकडून जर फेरप्रस्तावाची मागणी झाली तर ताबडतोब म्हणजे मागणी होईल त्याची ताबडतोब मी त्याचा प्रस्ताव सादर करतो. आता वरिष्ठ कार्यालयाकडून तिकडं आता म्हणजे लोकप्रतिनिधींनी जरासं जास्तीत जास्त प्रयत्न करावेत आणि ते काम मंजूर करून आणावं, कारण ह्याला आता फारशी मुदत पण राहिलेली नाही. जेवढं लवकरात लवकर आपल्याला ते सँक्शन करून घेता येईल तेवढं सँक्शन करून घेण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. प्रस्ताव आमच्याकडून ताबडतोब जाईल. आजच्या उद्याच्या दिवसात जसं म्हणजे त्यांनी 6 वर्षांच्या आदेश येतील, ज्या पद्धतीने ते प्रस्ताव सादर करायला ते सांगतील त्या पद्धतीने ताबडतोब आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून फेरप्रस्ताव सादर करतो.
धन्यवाद. तर हे होते उपविभागीय अधिकारी सन्माननीय पवार साहेब, यांनी सांगितलेले आहे की नव्यानं जे गीते साहेबांनी गडकरी साहेबांसमोर चर्चा केली आहे त्याचं पत्र त्यांना प्राप्त झालं आहे. ते पत्र ते वरिष्ठांकडे पाठवतील आणि त्यातून जर का फेरविचार करण्यात आला आणि जी मागणी चिपळूणवासियांची आहे ती मागणी जर का पूर्ण झाली तर नक्कीच हे काम होऊ शकतं. तुर्तास त्यांच्यावर तसे आदेश नाहीत, मात्र लवकरात लवकर हे प्रयत्न केले जावेत, कारण अवधी फार कमी आहे. जर योग्य वेळी जर का समोरून तशा प्रकारचा सकारात्मक निर्णय आला तर हा उड्डाणपूल होऊ शकतं आणि जर झालं तर नक्की सर्व चिपळूणवासियांसाठी ही अत्यंत आनंदाची बाब असेल. पाहूया भविष्यामध्ये शासन आणि प्रशासन यांच्यामधला सुसंवाद कसा होतो आणि जी मागणी संपूर्ण चिपळूणवासियांची आहे ती पूर्ण होते का. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद.